हां विद्याताई, तुम्ही सुरुवातीला म्हणालात की मूलांक 1 असतो, त्या तारखा असतात 1, 10, 19 आणि 28. तर 19 आणि 28 किंवा इव्हन 10 पण त्याच्यामध्ये दोन दोन अंकांचा पण त्यावर परिणाम होतो का? म्हणजे जरी मूलांक 1 आहे तरी 19 म्हणजे 1 आणि 9, तर 1 आणि 9 मूलांक अशा दोन्हींचा परिणाम त्यावरती होतो का, असं असतं?
हो, जर आपण स्पेसिफिक 1 तारखेला जन्मलेले लोक जर पाहिले तर त्याच्यामध्ये आपल्याला फरक दिसेल आणि 19ला जन्मलेल्या लोकांमध्ये फरक दिसेल. 1 आणि 0 म्हणजे त्या शून्याला व्हॅल्यू नाही असं नाही. 1 आणि 0 म्हणजे 10 तारखेला जन्मलेले लोकसुद्धा, म्हणजे 1 तारखेचा व्यक्ती वेगळा, 10 तारखेचा वेगळा, 19चा वेगळा आणि 28चा वेगळा. तर याच्यामध्ये काही पातळ्यांवरती आपल्याला करिअर वाईज किंवा स्वभावामध्ये थोडे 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 फरक आपल्याला पाहायला मिळतात. त्याचं कारण असं आहे की एकतर भाग्यांकाची जोड त्याला असतेच प्रत्येक तारखेला, तर जरी मूलांक 1 असला तरी कदाचित भाग्यांक पण वेगळा असतो आणि जोडीचं जे दुसरं डिजिट जे आहे त्याचा कुठंतरी सूक्ष्म पातळ्यांवरती तो एक जोड स्वभाव त्याला अटॅच होत जातो त्या एक अंकाला, आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये खूप सिमिलॅरिटी दिसत नाही, त्याच्यात आपल्याला व्हेरिएशन दिसतं. हे तसंच आहे की एक राशी आहे, समजा मीन राशी आहे आणि मीन राशीची पुन्हा ती 3 नक्षत्र आहेत आणि त्या 3 नक्षत्राचे स्वभाव पुन्हा पुन्हा वेगळे आहेत. तर त्यामुळे मूलांक 1 जरी असला तरी एक गोष्ट कॉमन आपल्याला पाहायला मिळेल, पण काही गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये व्हेरिएशन पाहायला मिळेल. मग त्याच्यात करिअर असेल, स्वभाव असेल, आवडीनिवडी असेल, त्यांचं दिसणं असेल, गुणदोष असतील, तर या सगळ्या गोष्टींसाठी प्रत्येक अंक हा स्वतःची ताकद ठेवून असतो.
म्हणजे हा खूप अभ्यासाचा विषय आहे.
खूप डीप अभ्यासाचा विषय आहे. म्हणजे अंकशास्त्र हा खरं तर तसं 2-3 दिवसात होणारा कोर्स नाही आहे. हा कोर्स केल्यानंतर सुद्धा व्यक्तिगत पातळ्यांवरती पुन्हा अभ्यासाच्या दिशांमध्ये तुम्हाला जावं लागतं आणि त्याच्यात खोलात स्वतःच्या अनुभवातून काही नोट्स काढाव्या लागतात.